नमस्कार, आपण पाहत आहात Omkarnews Maharashtra. शिरपूर मधील पाणी टंचाईचा प्रश्न लागला मार्गी. शिरपूर मधील ग्रामसेवक व अनिल पाटील व इतर सहकारी मिळून पाण्याचा प्रश्न मार्गी लावला व अधिकाऱ्यांनी 7000 पाणी TMCचा पाणी देण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
3039 multiply by 55 litre, 1,57,140 आता हे बघा, आजच्या लोकसंख्येला, आता तुमची 2011ची लोकसंख्या आहे 3039 आणि 10 वर्षाचा डिकेटचा आपण जर विचार केला तर तो 18% वाढ असते. तर 18% वाढ केली तर 3586 तुमची लोकसंख्या आली पाहिजे, म्हणजे ऑन पेपर. आणि गुणिले 55 लिटर तुम्ही पावसाळ्यात, आता ह्या जलजीवन मिशनच्या नॉर्मप्रमाणे बरं का, तुम्ही जर जुन्या नॉर्मप्रमाणे अजून जलजीवन मिशन तुमच्याकडे लागू नाही काय, 3586 गुणिले 40 लिटर म्हणजे तुम्हाला 1,43,440 लिटर पाणी तुम्हाला लागतं एका दिवसाला, बरोबर आहे. आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचा रूल आहे की एक टाकी दिवसातून दोनदा भरावी, ते भरली जात असली तरी नसली तरी एक टाकी दोनदा भरावी. त्याला भागिले 2 जर केला आपण तर तुम्हाला 71,720 एवढे टाकीची आवश्यकता आहे. तुमच्याकडे किती टाकी आता? एक टाकी कितीची आहे?
1 लाख लिटर.
मग तुम्हाला ऑलरेडी 30,000 लिटरची क्षमता जास्त आहे टाकीची, मग तुम्ही पाणी कसं काय पुरत नाही म्हणता? मग ते सांगा ना, लाईट वगैरे जाते म्हणून. मग हा. मग तो वाल तुम्ही सोडताना कसं वाल सिस्टीम करता? एक एक लाईन, एक एक लाईन किती एक एक तास सोडता? मग अर्धा अर्धा तास सोडा, 2 दिवसाला पाणी पुरवठा करा. हा.
अरे तू ह्याच्यात पाणी सोड रे तासावर.
काय, तुम्ही एक नोंदी अशी द्या की बाबा तुम्हाला मुबलक पाणी तास तासभर जे सोडायचं आहे ते आता मासिक सर्वे ठेवा. असं असं काय लोकांची ओरड आहे की आम्हाला पाणी 6-6 दिवसाला भरावं लागतंय, पावसाळ्यात सुद्धा. तर ते दोन तुमचं अर्धा तास करतील आणि दोन दोन गल्ल्या मिळून चार चार गल्ल्या सोडतील. तसं करा, मासिक सभेमध्ये विषय ठेवा आणि थोडंसं कमी जर मिळाला आणि 2 दिवसाला म्हणजे मुबलक पाणी सोडण्याच्या.